Share market investing असो, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टिंग असो, हा व्हिडिओ एकदम स्टेपिंग स्टोन सारखा तुमच्यासाठी ठरणार आहे. कारण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, मार्केटमध्ये भले तुमच्याकडे किती पण नॉलेज आहे, टेक्निकल्स, फंडामेंटल्स, जे काय गोष्टी ज्या इतर लक्ष लागतात ते पण, पण जर तुमचं पैशाचं नियोजन जर नीट नसेल तर मार्केटमध्ये पैसा कमवणं खूपच डिफिकल्ट आहे. हे माझ्या 20 वर्षाच्या एक्सपिरियन्स मधनं मी तुम्हाला सांगतोय. सो आजचा हा व्हिडिओ आणण्याचा मागचं मेन कारण म्हणजे आपले वन ऑफ the कट्टर फॉलोअर जे आहेत, ओके, गणेश जाधव यांनी मला क्वेश्चन विचारलेला आहे, सर सिप वर व्हिडिओ बनवा प्लीज. सो असे जर तुमचे काही फरमाईश असतील, काही रिक्वेस्ट असतील, प्लीज कमेंट सेक्शन मध्ये टाका. मी त्यावरचे व्हिडिओज आपल्या ह्या सगळ्या सबस्क्रायबर्ससाठी आणण्याचा माझा प्रयत्न राहील. डेफिनेटली एका क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये आणण्याचा प्रयत्न आहे. सो म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये महत्वाचं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन काय आहे. जर मला शेअर मार्केटमध्ये जर लावायचं असेल किंवा म्युच्युअल फंडमध्ये लावायचं असेल, दोघांचा फॉर्म्युला सेमच आहे, पण काय प्रकारे आपल्याला हे गोष्टी करायच्या आहेत किंवा मी काय गोष्टी करतोय हे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओची सुरुवात करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक इन्व्हेस्टर आणि ट्रेडर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp पाठवा. 24 तास वेळ द्या, तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करा. माझं क्रेडेन्शियल्स पण सगळे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल सगळ्या गोष्टी. ऍडिशनली एक स्कॅम अलर्ट पण आहे, तो पण चेकआउट करा. मी कोणाकडे पैसे घेत नाही म्हणून तो मुद्दा स्कॅम अलर्ट टाकून ठेवलेला आहे. सो कोणाच्या फांद्यात पडू नका. कोणाला पैसे येत तर शेअर मार्केटमध्ये देऊ पण नका तसं, पण महेश पाटील फ्रीमध्ये शिकवतो, शिकून घेणार आहोत आपल्या चॅनलला बघून. व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न म्हणजे सिप म्हणजे काय? सिप, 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 दारूची सिप लोकांनी ऐकली असेल, पण सिप म्हणजे काय? सिप म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. ओके, आता हे झालं त्याचा टेक्निकल अर्थ जे काय असेल ते. पण हे सिप हे काही नवीन नाहीये. आपण पूर्वीच्या काळात जरी गेलो, ओके, आपली आजी म्हणा किंवा आपले आजोबा म्हणा किंवा आपली आई पण म्हणा, आता पण आताच्या दर महिन्याला काही ना काही पैसे बचत गटात म्हणा, पतपेढीत म्हणा, आरडी मध्ये म्हणा, फिक्स डिपॉझिट मध्ये म्हणा, हे सातत्याने दर महिन्याला लावत असतात. ओके, त्याला काय म्हणतात, ती पण एक सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच झाला. सो काही नवीन असं काही सायंटिफिक ही गोष्ट नाहीये. हा, सिन्स आता तुम्ही एका शेअर मार्केट व्यक्ती बोलणाऱ्या चॅनलवरती बघत आहात गोष्टी, तर हे सिपचं आपण शेअर मार्केटमध्ये, ओके, पहिले तर शेअर मार्केटमध्ये कसं ह्याच्यामध्ये गोष्टी केल्या पाहिजे आणि same logic almost mutual fund मध्ये पण आपल्याला या गोष्टी करता येतात. ओके, पण माझा मेन फोकस ना शेअर मार्केटला घेऊन. ओके, कसं करायचं? सर्वात पहिली गोष्ट तुम्ही विचार, महेश सिप करू तर किती करू? मी मागच्या व्हिडिओमध्ये पण या बाबतीत हा जो व्हिडिओ जो होता, ओके, 1 लाख डिव्हिडंड पोर्टफोलिओचा, त्याच्यामध्ये पण मी डिस्कस केलेलाच आहे. पण जो पण तुमच्या पगाराचा प्रॉव्हिडंट फंडचा जो पैसा कापला जातो, जेवढा पण पैसा तुमच्या प्रॉव्हिडंट फंडला कापला जातो, कमीत कमी तेवढा पैसा तरी तुम्ही दर महिन्याला मार्केटमध्ये सिप म्हणून आणायचा आहे. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनच्या हिशोबाने तुम्हाला आणायचं आहे.
हे क्लिअर? पैसा किती आणायचा मार्केटमध्ये, ह्याच्यापेक्षा जास्त आणला तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण ऑफकोर्स तिथपर्यंत आणायचा जेव्हा तुम्हाला वाटतंय की माझी रात्रीची झोप मला येत नाहीये. भूताची पिक्चर बघून नाही, नॉर्मली मला रात्रीची झोप जर मला येत नाही तर समजायचं तुमचा इंडिकेटर सांगतोय की काहीतरी तुम्ही तुमच्या पैशाबरोबर झोलझाल करतात आहे. सो तेवढाच पैसा मार्केटमध्ये आणा जेवढ्याने तुम्हाला एक छानशी झोप आली पाहिजे, कारण शेवटी हेल्थ is wealth also लक्षात ठेवा. ओके, सो मार्केटमध्ये पैसा किती आणा, कमाल कमीत कमी प्रॉव्हिडंट फंड जेवढा खपला तेवढा तरी पैसा तुम्ही सिप करा. आता सिप लोक वेगवेगळ्या प्रकारे करतात. नॉर्मली मार्केटमध्ये लोक काय करतात की महिन्याच्या 1 तारखेला मी जाऊन एक ठराविक शेअर बाय करणार. ओके मित्रांनो, जर तुम्ही मार्केटचे चार्ट्स आणि जर तुम्ही बघाल ना, नॉर्मली मार्केट आहे ना मोस्ट ऑफ टाइम अपच असतं. रेअरली तुम्हाला असं मार्केट डाऊन भेटणार, रेअरली तुम्हाला असं मार्केट डाऊन भेटणार. ओके, पण ऑफकोर्स वर्षातून 2-3दा तरी मार्केट त्या पोझिशनमध्ये येतं जिकडे मार्केटचे व्हॅल्युएशन खूपच जबरदस्त असतात. So rather than दर महिन्याच्या एका दिनांकाला सिप करण्याच्या जागी आपण काय करायचं, let's say माझा पगार आला, ओके, माझी पगार आला, ऑलराईट, पगार आल्यावरती माझ्या सॅलरी अकाउंट मधनं मी पैसा माझा मूव्ह करणार माझ्या इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये. ओके, कशामध्ये मूव्ह करणार मी माझा पैसा? माझ्या इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये मी हा पैसा मूव्ह करणार. आता इन्व्हेस्टमेंट अकाउंटसाठी एक वेगळं बँक अकाउंट क्रिएट केलं तर चांगलीच गोष्ट आहे, आणि ते बँक अकाउंट तुमच्या ब्रोकर्सला आणि तुमच्या म्युच्युअल फंडाला लिंक केलं तर खूपच चांगली गोष्ट आहे, कारण मग ते वेगळे सेग्रिगेट अकाउंट राहतं जिकडे तुम्ही त्या पैशाला हात पण लावणार नाही, त्या अकाउंटला तुमचं क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड काही नसलं पण पाहिजे. ओके, सो हा पैसा जो पण मिनिमम प्रॉव्हिडंट फंड इतका जो कट होतो तेवढा पैसा जर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलात की विषय संपला. सो महिन्याच्या 1 तारखेला तुम्ही ह्या अकाउंटमध्ये पैसा टाकायचा सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये. पण इकडनं तुमच्या ब्रोकरच्या अकाउंटमध्ये, ब्रोकर किंवा म्युच्युअल फंड बाय करायचे, जो पण तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसा तेव्हाच मूव्ह करायचा जेव्हा तुम्हाला वाटतं की मार्केटमध्ये एक छानसं करेक्शन आलंय. ओके, किती करेक्शन, इव्हन 5% करेक्शन म्हणा, 7% करेक्शन म्हणा, 10% करेक्शन म्हणा, हे आल्यावरतीच आपल्याला मार्केटमध्ये पैसा लावायचा आहे आपल्या आवडत्या स्टॉक्समध्ये. ओके, स्टॉक जर समजत नसतील, इव्हन एक्सचेंज ट्रेडेड फंड जे आहेत मोठे मोठे, निफ्टी 50ला कॉपी करणारे किंवा निफ्टी 250ला कॉपी करणारे एक्सचेंज ट्रेडेड फंड जर तुम्ही बाय केले तरी काय प्रॉब्लेम नाहीये. ओके, डोळे बंद करून, कारण मार्केट कधी शून्याला तर जाणार नाही. आपल्याला काय करायचंय, फक्त मार्केटमध्ये सेल कधी लागतोय तो बघायचंय. सो त्यामुळे ओव्हरऑल काय होणार की आपण तसं पण मार्केटचे जे ऑन अन एव्हरेज मागचे 20-30 वर्ष रिटर्न जर बघायला 15% ऑन अन एव्हरेज मार्केट रिटर्न देतं. सो जर आपण मार्केटच्या प्रत्येक करेक्शन मध्ये जर पैसा आपल्याला लावला तर खूप चांगला आहे. सो आता कसं लावायचं ते पण तुम्हाला सांगतो. Let's assume करा की तुमचा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, ओके, तुम्ही दर महिन्याला ह्याच्यामध्ये 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये टाकलेले आहेत, पण मार्केट काय थांबत नाहीये, वरच चाललेले आहे. पण let's say एप्रिलमध्ये मार्केटमध्ये करेक्शन आलं, मार्केटमध्ये एप्रिलमध्ये करेक्शन आलं तर हा पूर्णच्या पूर्ण 3000 रुपये जे तुमच्या या इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये आहेत जमलेले, हे पूर्णच्या पूर्ण रुपये तुम्ही एप्रिल महिन्यामध्ये लावू शकता.
सो जेणेकरून काय होणार की तुम्हाला ऑलरेडी एक बेस्ट रेट तुम्हाला भेटतोय. ओके, आणि त्याप्रमाणे तुम्ही लावा. तर मार्केटचा सपोर्ट कसा शोधायचा, काय शोधायचं, आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ मी ह्याच्या पुढे पण आणणार आहे. मे बी तुम्हाला बरेच लोकांना ऑलरेडी माहिती पण आहे सपोर्ट लेवल्स, पण हा व्हिडिओ महत्वाचा आहे तो मनी मॅनेजमेंटचा. सो नॉर्मली मी तर असं करतो बाबा की जिकडे माझा मोठा फंड जो आहे मी साईडला ठेवतो, साईडला ठेवतो, जमा करत राहतो, जमा करत राहतो. मला माहिती आहे कधी ना कधी मार्केट येणारच आहे डाऊन, राईट? 2017 ते 2020 मार्केटचं जे चाललेलं होतं आणि 20 मध्ये सडन जो मार्केट क्रॅश आला होता, 2015च्या लेवलला मार्केट जाऊन पोहोचलेलं होतं. ओके, सो असे काही नाही कोविड एवढे मोठे चान्सेस भेटणार नाही, पण भेटू पण शकत नाही असं नाही, पण ऍटलिस्ट छोटे करेक्शन तर आरामात तुम्ही कोविड नंतर पण तुम्ही बघितलेले असतील मार्केटमध्ये. सो प्रत्येक डिपमध्ये किंवा तुमच्या फेवरेट स्टॉकच्या डिपमध्ये जो काही कधी मार्केट चाललं असतं, स्टॉक खाली पडतात, तर तुमचा कुठला फेवरेट स्टॉक जर तुमच्या लेवलला काय चांगले येत असेल तिकडे तुम्ही बाय करू शकता. सो अशा प्रकारे माझं सजेशन हे राहील की मार्केटमध्ये सिपची अमाऊंट एका वेगळ्या अकाउंटमध्ये 1 तारखेला साईडला टाकायची, पण मार्केटमध्ये लावायची कधी जेव्हा आपल्याला वाटतं की मार्केट एका सपोर्ट लेवलला आलेलं आहे, डिस्काउंटला भेटतंय तेव्हाच. आणि ही सेम गोष्ट, सेम लॉजिक इव्हन म्युच्युअल फंडला पण केली तरी काय प्रॉब्लेम नाही. आता बरेचसे लोक याच्यावरती म्हणतील नाही महेश माझं सिस्टमॅटिक सिप चाललंय आणि एक्सेट्रा एक्सेट्रा चाललंय, ते चालून देत, त्याला काय करू नका. पण हे ऍज अ एक्सपेरिमेंट म्हणून एका वेगळ्या अमाऊंटमध्ये घेऊन करून तर बघा, त्याचा रिझल्ट काय येतो ते बघा. ओके, सो ह्या प्रकारे आपण मार्केटमध्ये आपण सिप करू शकतो. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त इव्हन तुमच्या काही स्पेसिफिक स्ट्रॅटेजीज पण असतील, right? So example let's say तुम्ही म्हणणार की माझ्याकडे trend following strategy, okay, trend फॉलोइंगची एक स्ट्रॅटेजी आहे आणि ट्रेंड फॉलोइंगच्या स्ट्रॅटेजी प्रमाणे मला ह्या महिन्यात, ओके, ह्या महिन्यात एक 5 स्टॉक भेटले, सो त्या 5 स्टॉक्समध्ये फक्त पैसे लावा. कारण मार्केटमध्ये काय असतं की आपल्याला बघायचं असतो की मला चार्टवरती एक ठराविक चार्ट पॅटर्न मला भेटल्यावरती मी या चार्ट पॅटर्न मधनं मी डार्वास बॉक्स तुटल्यावरती मी बाय करणार. सो सगळेचे सगळे बाय तुम्ही डार्वास बॉक्सचे करा, मोठ्या टाइम फ्रेम वरती करा, वीकली चार्ट वरती करा, मंथली चार्ट वरती करा, पण सगळ्याचा सगळा जो सिपचा जो पैसा आहे तो सगळ्याचा सगळा पैसा एकाच टाईपच्या पॅटर्नवरती, एकाच टाईपच्या फंडामेंटलच्या कंपनीवरती लागला तरी काय प्रॉब्लेम नाही. अशा प्रकारे जरी सिप केली तरी काय प्रॉब्लेम नाही. सो मित्रांनो, दोन प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सिप सांगितली. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही पैसा साठवा, निफ्टीच्या किंवा मार्केटच्या करेक्शन मध्ये तुम्ही तो पैसा डिप्लॉय करा, नो मॅटर किती वेळ लागेल तेवढा साठवत बसा तो पैसा. दुसरं ऑप्शन म्हणजे एक ठराविक पॅटर्न तुम्ही डिस्कस करा, स्वतःशी ठरवा की हा माझा पॅटर्न जो आहे ज्याच्यामध्ये मोठा पैसा बनतोय, हिस्टॉरिकल डेटा दाखवलेला आहे, त्या पॅटर्नच्या पैशावरतीच मी स्टॉक्स बाय करणार, भले ते माझ्या पोर्टफोलिओमध्ये 100 स्टॉक्स का ना होऊन दे, तरी पण मी ह्या टाईपच्या पॅटर्नवरतीच बाय करत बसणार दर महिन्याला. ते सिप केलं तरी ओव्हरऑल तुमचे पोर्टफोलिओचे रिटर्न्स पण चांगले असू शकतील.
मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला, वाटला, सॉरी आवडला, डेफिनेटली कमेंट सेक्शन मध्ये जरूर लिहा. ऑफकोर्स तुम्हाला काय फ्युचर व्हिडिओज पाहिजे असेल ते पण लिहून टाका. मी तुमच्यासाठी प्रत्येक दिवसाला हा व्हिडिओ क्रिएट करायचा माझा प्रयत्न राहणार आहे. ऑलराईट, जास्तीत जास्त मराठी माणसांनी शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटेबल व्हावंच ह्यासाठी ह्या गोष्टी करत आहे. As a profitable trader swing ट्रेडिंगमध्ये, कॅश मार्केटमध्ये माझे जी नॉलेज आहे ती मी तुम्हाला देऊ इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या फ्री वेबिनार सिरीजच्या माध्यमातून. सध्या तरी माझे कुठलेही पेड कोर्सेस नाही आहे, परत सांगतोय, कोणालाही माझ्या नावाने कृपया करून पैसे देऊ नका. मी कोणाला टिप्स ॲडवाइस तर देतच नाही, तसं पण कमेंट सेक्शनमध्ये पण कोणाला रिप्लाय करत नाही. पण शिकून घ्या हे नॉलेज, आणि नॉलेज घेतलं तुम्हाला कोणाची गरज पण लागणार नाही कोणाकडे टिप्स आणि ॲडवाइस घेण्याची. मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीजसाठी लिंकवरती क्लिक करा, डेफिनेटली क्लिक करून जॉईन करून घ्या या लिंकवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.